रौप्य महोत्सवी श्री व्यापारी नागरी सहकारी पतसंस्थेने सामाजिक बांधिलकी जपत राधानगरी तालुक्यातील कोते येथील शासकीय आदिवासी आश्रमशाळेतील गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि खाऊचे वाटप केले. संस्थेच्या रौप्य महोत्सवी कार्यक्रमांतर्गत हा उपक्रम राबवण्यात आला. कोते येथील महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागामार्फत चालवण्यात येणाऱ्या आश्रमशाळेतील अनाथ, निराधार आणि वाड्या वस्त्यांतील गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी संस्थेने मदतीचा हात पुढे केला. सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी शाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांना दैनंदिन जीवनावश्यक वस्तू आणि शालेय साहित्याचे वाटप केले. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. या शाळेत एकूण शहाण्णव विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेत असून त्यापैकी पन्नास विद्यार्थी विद्यार्थिनी निराधार आहेत. शाळेत पहिली ते दहावी पर्यंतचे वर्ग असून सव्वीस शिक्षक शिक्षिका विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे कार्य करत आहेत, अशी माहिती मुख्याध्यापक दराडे यांनी दिली. याप्रसंगी संस्थेचे चेअरमन किरण गवाणकर यांनी संस्थेचा उद्देश स्पष्ट करताना गरजू विद्यार्थ्यांना नेहमीच मदत करण्याची संस्थेची भूमिका असल्याचे सांगितले.
या ठिकाणी या ही जी संस्था आहे, ही संस्था आदित्य फार मोठी संस्था आहे, कारण या ठिकाणी ही जी संस्था कार्यरत आहे, या संस्था वीस कोटी साठ लाख.
संचालक किशोर पोद्दार यांनी संस्थेच्या यशस्वी वाटचालीचा आढावा घेतला. कार्यक्रमाला व्हाईस चेअरमन प्रकाश सणगर, संचालक नामदेवराव पाटील, प्रशांत शहा, साताप्पा पाटील, शशिकांत दरेकर, धोंडीबा मकानदार, निवास कदम, संदीप कांबळे, संचालिका सौ रोहिणी तांबट, सौ सुनंदा जाधव, कार्यलक्षी संचालक सुदर्शन हुंडेकर यांच्यासह शिक्षक, शिक्षिका, शालेय कर्मचारी आणि विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. या उपक्रमामुळे गरजू विद्यार्थ्यांना मोठा आधार मिळाला असून संस्थेच्या सामाजिक कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.
सदर बातमी मुरगुड प्रतिनिधी शशी दरेकर यांनी दिली.